की हे साहित्यामध्ये रंगलेलं परिवार आहे. आपण पाहतो घरामध्ये, तुम्ही बघा, लहान मुलगी असते चौथी पाचवीला आणि ती फार चहा छान करते, चहा चांगला करते, रांगोळी घालायचा प्रयत्न करते, आईसारख्या चपात्या लाटायचा प्रयत्न करते, पाचवी सहावीलाच असते. हे जमतं कुठून तिला? तर तिनं आईचं निरीक्षण केलेलं असतं की माझी आई चहा कसा करते, माझी आई रांगोळी कशी घालते. आणि हे जे आहे साहित्यामधलं हे जे योगदान आहे, प्रकाश जडे सर आहेत, त्यांना बघून बघून सहवासाचा हा परिणाम कुटुंबाचा असतो की दोन लेखिका आज मराठी साहित्याला मिळालेल्या आहेत. आदरणीय सौ रेखा जडे यांचं वामांगी आणि त्यांच्या स्नुषा सौ स्मिता जडे यांचं रुजता हलकेच, या दोन्ही पुस्तकांच्या प्रकाशन समारंभानिमित्त मी प्रथमच या दोघींना मनापासून खूप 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 शुभेच्छा देते आणि त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करते. आणि सासू सुनेचं पुस्तक प्रकाशन होतं आहे, हा ऐतिहासिक समारंभ आहे असं मी बिलकुल म्हणणार नाही. हे दोन मैत्रिणींच्या पुस्तकांचं प्रकाशन समारंभ होतं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करते. कारण मी ज्यांना जे पाहिलेलं आहे ते या भूमिकेमधून पाहिलेलंच नाही. शिंदे सर, मैत्रीचं जे नातं असतं त्याला वयाचं बंधन नसतं. म्हणजे आपल्या एखाद्या सत्तर वर्षाच्या आजोबांशी सुद्धा छान मैत्री जमू शकते. तो विचारांच्या वेवलेंथचा प्रश्न असतो आणि असे जेव्हा विचार आपले जमतात तिथं ती चांगली मैत्री असते. तर अशा ह्या दोन छान मैत्रिणींच्या कविता लेखिक लेखसंग्रहाचं आणि कविता संग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी झाल्यानिमित्त मी त्या दोघींचंही मनापासून अभिनंदन करेन. खरं तर मी रुजता हलकेच या कविता संग्रहाला प्रस्तावना लिहिलेली आहे, त्याबद्दल स्मिता आपल्याला बोललेलीच आहे. पण जेव्हा त्याच्यासोबत वामांगी हा लेखसंग्रह मला मिळाला तर त्याच्यापूर्वी मला कल्पना नव्हती की याही पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे. पण जेव्हा ही दोन्ही पुस्तकं माझ्या हातात आली तेव्हा मी वामांगी वाचायला घेतलं, कारण पूर्णतः नवीन आणि वेगळं काहीतरी वाचते आहे याची भावना मला झाली. आतापर्यंत आपण पाहतो आहे की सतत बाईच्या मनावर बिंबवलं जातं की तुला हे जमणार नाही किंवा तू याच्या फंदात पडू नकोस.
आणि मग कुठंतरी बाईचा आत्मविश्वास कमी होतो. फक्त जातीच्या उतरंडी आपल्या समाजामध्ये नाहीत, तर या जातीच्या उतरंडीची जेवढी उपेक्षा पूर्वापासून झालेली असेल त्याच्यापेक्षा जास्त उपेक्षा जर झाली असेल ती प्रत्येक जातीतील बाईची झालेली आहे. ती कितीही कर्तृत्व संपन्न असू दे, कितीही शिकलेली असू दे किंवा कितीही जबाबदाऱ्या लिलया पार पाडणारी असू दे, तिच्या वाट्याला जे जगणं आलेलं आहे त्या जगण्याचा भोगवटा जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपण खरोखर आश्चर्यचकित होतो. कारण दुःखाचा डोंगर तिच्या समोर जरी उभा असला तरी ते जगणं ती सोडत नाही. ही कुठंतरी जगण्याची जी वीण आहे ती मला अत्यंत महत्त्वाची वाटते. मग तिला हे जमतं कसं? तर मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असं आहे की ती दुःखाला कधी गोंजारत बसत नाही, तर ती दुःखाला शहाणं करते. बाई दुःखाला शहाणं करते. ती सांगते, बाबा थांब, मला वेळ नाही. आणि मग आपण पाहतो की मराठवाड्यामधल्या बायकांच्या संसाराकडे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण त्या शेतकऱ्याच्या आत्महत्यानंतर जो संसार सांभाळला त्या घरातल्या बाईनं सांभाळला. तिनं दुःखाला शहाणं केलं. तिनं सांगितलं, बाबा माझी पोरं मला सांभाळायची आहेत. म्हणजे दुःखाला पदराखाली घेऊन पुढं चालत राहण्याची जी उर्मी आहे ती प्रत्येक काळातल्या बाईची आहे, प्रत्येक समाजातल्या बाईची आहे. आणि म्हणून तिला आपण, तिच्या ह्या सामर्थ्याला आपण नेहमी सलाम केला पाहिजे. वामांगी हा एक दस्तऐवज आहे माझ्यासाठी. जाणते अजाणतेपणी रेखाताईंनी खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे. म्हणजे त्यांना सुद्धा कदाचित त्याची कल्पना नसते. यातल्या जर व्यक्तिरेखा तुम्ही वाचल्या तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला लिहिणाऱ्या सर लोकांना सुद्धा ह्यातल्या अनेक व्यक्तिरेखा अजूनही माहीत नाहीत. या सगळ्या व्यक्तिरेखा यामध्ये आलेल्या आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की वामांगी हे पुस्तक जे आहे ते सामाजिक, सांस्कृतिक, कौटुंबिक मानसशास्त्र घेऊन आपल्यासमोर उभं राहतं. हे फक्त पुस्तक म्हणजे एक व्यक्तिरेखा नाही किंवा हे पुस्तक म्हणजे शोषित बायकांना पुढं मांडण्याचा प्रयत्न नाही, तर ही व्यक्तिरेखा आपल्या समोर जेव्हा येतात तेव्हा एक काळ घेऊन त्या व्यक्तिरेखा आपल्या समोर येतात. म्हणजे जसं प्रत्येक माणसाला चरित्र असतं, प्रत्येक गावाला इतिहास असतो, प्रत्येक गावाला चरित्र असतं, तसं प्रत्येक काळाला सुद्धा एक चरित्र असतं. आणि हे पुस्तक म्हणजे त्या त्या काळाला सामोरं जाताना त्या त्या काळाचं चरित्र आपल्याला देत आहे. आणि हे खूप मोठं मराठी साहित्यामधलं योगदान या वामांगीच्या रूपानं आपल्याला रेखाताईंनी दिलेलं आहे. कारण विपरीत पर्यावरणात, प्रचंड अभावात, अपार कष्टात आणि अतीव दुःखात ही बाईने जगण्याची हिरवळ जपली कशी, सिमोन the बोव्हार यांचं the second sex हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या अर्पणिकेमध्येच त्यांनी सांगितलेलं आहे की बाई ही जन्माला येत नाही तर बाई ही घडवली जाते. हे फार मोलाचं वाक्य आहे, कारण जेव्हा लहानापासून मोठं होत असताना माहेर असू दे सासर असू दे प्रत्येक ठिकाणी तिच्या मनावर बिंबवलं जातं आणि हे जे बिंबवलं जातं ते तिचं बाई पण बिंबवलं जातं. त्यामुळे काळ कोणताही असू दे, प्राचीन असू दे, अर्वाचीन असू दे, आधुनिक काळ असू दे, महिलांच्या वाट्याला येणारा जो अवकाश आहे तो अत्यंत तोकडा आहे. बाई तू आहेस आणि तुला हे जमणार नाही हे सातत्यानं जर तिच्या मनावर गों गोंदनासारखं गोंदवलं गेलं तर निश्चितपणे तिला ही जाणीवच कधी होणार नाही की आपण काहीतरी करू शकतो. आणि बऱ्याच घरांमध्ये हे होताना आपल्याला दिसतं आहे. आणि मग अशा वेळेला बाई व्यक्त होताना दिसते, कधी न होताना दिसते. तुम्ही जर हा काळ वामांगीमधला पाहिला तर तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल की अनेक काळांमधल्या व्यक्तिरेखा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील, पण या प्रत्येक बाईनं जगणं सोडलेलं नाही. मग हा ही जगण्याची ऊर्जा बाईनं आणली कुठून, तर त्याचं मला सापडलेलं उत्तर आहे की बाई व्यक्त होत राहिली. बाई व्यक्त होत राहिली, कधी कृतीतून व्यक्त होत राहिली, कधी वाणीतून व्यक्त होत राहिली, कधी लिखाणातून व्यक्त होत राहिली. म्हणजे आपलं काम हा आपला धर्म आहे हे समजून तिनं आपलं प्रत्येक कर्तव्य पार पाडलं आणि कर्तव्य पार पाडत असताना हक्काचा संघर्ष तिनं कधी करायच्या भानगडीत ती पडली नाही. त्यामुळं कृतीतून केव्हा ती व्यक्त होत राहिली तेव्हा तिनं आपला कॅथार्सिस ऑफ इमोशन्स म्हणतो आपण, भावनांचा निचरा ती करत राहिली. वाणीतून व्यक्त होणं हा तर आपला जन्मसिद्ध हक्कच आहे. म्हणजे चार बायका एकत्रित आल्या की त्यांना गप्पा मारा म्हणून सांगावं लागत नाही. आज सुद्धा संध्याकाळच्या वेळेला पाच वाजता बायका जेव्हा बाहेर घराच्या कट्ट्याजवळ येऊन बसतात, आमच्या गावामध्ये तर तशी प्रथा आहे की चार वाजलं पाच वाजलं की निवांत तासभर बायका गप्पा मारत बसतात. या गप्पांचे विषय कोणते असतात तर अगदी अख्ख्या गावाचा सात बारा त्या एका तासामध्ये आपल्याला कळतं. आपण जर सात सात दिवस मैत्रिणींना भेटलो नाही तर आठव्या दिवशी आपल्याला कळतं की त्या सात दिवसामध्ये गावात काय झालेलं आहे. म्हणजे खालच्या गल्लीचं काय आहे, वरच्या गल्लीचं काय आहे, ह्यांच्या घरात काय झालं, त्यांच्या घरात काय झालं, आणि इतका अफाट साठा आपल्याला मिळतो त्यातून. आणि हे जे आहे व्यक्त होणं, हे व्यक्त होणं अत्यंत सुंदर असतं. प्रत्येक बाईचे फेशियल एक्सप्रेशन्स बघा, त्या जेव्हा तावा तावानं बोलतात कोणी ऐकायला नसतं, व्यासपीठ नसतं, काही नसतं, ते हातवारे करून इतकं जोरात जोरात चालू असतं ते. आणि जी गोष्ट खाजगीत सांगायची आहे ती सुद्धा कानाजवळ जाऊन सांगतात, तुला माहीत आहे तुला माहीत आहे का म्हटलं चार जणी आणि जरा गोळा होतात. तर हे जे असतं ते भारी असतं. म्हणजे वाणीतून बायका ज्या व्यक्त होतात ती नितांत सुंदर, जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि वाणीतून व्यक्त झालेलं ऐकून जे पुस्तकात येतं त्या खऱ्या शहाण्या असतात, त्या लेखिका असतात, कवयित्री असतात, त्यांचा एक चष्मा असतो. म्हणजे लेखिका ह्या खऱ्या C C T V camera असतात, त्यांच्यापासून कायम जपून राहिलं पाहिजे. आपल्यातलं काय त्या कॅच करतील आणि कुठल्या शब्दात मांडतील काही सांगता येत नाही. आणि त्यामुळं मग आपण म्हणतो की माझा भोवताल माझ्या पुस्तकात आलेला आहे. आपण नेहमी प्रदीप पाटील सर असं सांगतात, भोवताल पुस्तकात आलेला आहे म्हणजे काय, हेच पुस्तकात आलेलं असतं आपल्या. ही जी आपल्या मनपटलावर ज्या गोष्टी बिंबलेल्या असतात किंवा एखादी गोष्ट आपल्याला पटलेली नसते, खटकलेली असते, म्हणून कवी जो आहे जे जाचतं, जे टोचतं, जे बोचतं, जे डसतं, ते कवी जेव्हा शब्दात उतरवतो तेव्हा ते खरं लेखन असतं. आणि मग आपण म्हणतो की कविता असेल, लिखाण असेल, ही माणसाच्या जगण्यावरची, वेदनांच्यावरची एक मात्रा आहे. आणि म्हणून मला वाटतं की जेव्हा इंद्रजित भालेराव आपल्या कवितेमध्ये, मी काही कविता सगळी सांगणार नाही, पण त्यांच्या एका कवितेमध्ये संदर्भ आहे की सातशे वर्षे कविता जात्याभोवती जिथे होती, त्यांनी एका कवितेमध्ये हा संदर्भ दिलेला आहे. म्हणजे जेव्हा बाई माज घरामध्ये होती, बंदिस्त होती, तिला कोणतंही मुक्तता नव्हती, कोणतंही तिचं स्वतःचं आभान नव्हतं, तेव्हा तिनं कविता जिवंत ठेवली, जात्याला गाणे दुःख सांगितलं, जात्याभोवती ती व्यक्त होत राहिली. किंवा अनेक लोकगीतांमधून आपण पाहतो की बायकांनी मिथकांच्या रूपानं स्वतःचंच दुःख मांडलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सीतेने सासूरवास सीतेने सासूरवास सोसला काट्याच्या आण्यावर, सीतेने सासूरवास सोसला काट्याच्या आण्यावर, जेवली सीतामाई चिंचच्या पानावर, जेवली सीतामाई चिंचच्या पानावर. चिंचचं पान बघा केवढं असतं, त्या पानावरती जेवली म्हणजे सीतेला किती सासूरवास झाला. तो सासूरवास सीतेला झालेला नसतो, ते सांगणाऱ्या बाईला झालेला असतो. पण बाईला कळतं की आपलं दुःख आपण डायरेक्ट जर सांगितलं तर ते आपल्याला त्रासाचं होऊ शकतं, आपल्या घरच्यांना जर कळालं तर ते त्रासाचं होऊ शकतं. मग बाई अशी जी आपल्या समोरची व्यक्तिरेखा आहे त्यांचा आधार घेऊन ती व्यक्त होत राहिली. आणि म्हणून मला असं वाटतं की सातशे वर्षे बाईनं ठेवलं घरामध्ये ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून शब्दांचा लळा बाईला लागण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागत नाही, तो तिच्याकडे असतोच असतो. आणि म्हणून परवा पण मी सरांना एकदा बोलले की पहिलं अंगाई गीत जे आईनं गायलं असेल ना, पहिलं बाळ रडताना पहिलं अंगाई गीत ज्या आईनं गायलं असेल ती आई म्हणजे आमच्या लिहिणाऱ्या बाईंच्या प्रेरणा आहे, आमच्या लिहिणाऱ्या लेखिकांची प्रेरणा आहे. किंवा सहा महिन्याचं बाळ कोणतंही अर्थ न कळता छोट्याशा हातावर दुसऱ्या बोटानं इथे इथं बसरे मोरा, बाळ घालतंय चारा, चारा खा, पाणी पी, भूर उडून जा, हे आई म्हणायला लागले की ते ॲक्टिंग करतं. हा जो पहिला संस्कार बाईनं जो दिलेला आहे, या बायका, या लिहिणाऱ्या बायका ज्या आपल्यासारख्याच सर्वसामान्य आहेत, त्या लिहिणाऱ्या कवयित्रींच्या, आमच्यासारख्यांच्या, माझ्यासारख्यांच्या निश्चित प्रेरणा आहेत. त्या परंपरांच्या आम्ही पाईक आहोत असं मला वाटतं. आणि या परंपरेमध्ये आज स्मिता दाखल झालेली आहे. रुजता हलकेच या कविता संग्रहाच्या रूपाने तिनं या परंपरेशी स्वतःला जोडून घेतलेलं आहे. यामध्ये मी प्रस्तावना लिहिलेली आहे, त्यामुळे कवितेवर मी फार सखोल बोलत बसणार नाही, कारण कविता संग्रह तुम्ही घेऊन वाचावा अशी माझी तुम्हाला प्रार्थना आहे. इतक्या सुंदर आणि नितळ कविता यामध्ये आहेत. यामध्ये तुम्हाला विठ्ठलाच्या चरणी लीन झालेल्या कविता दिसतील, निसर्गाशी एकरूप झालेल्या कविता तुम्हाला दिसतील. स्वतःचा शोध घेता घेता ही कवयित्री समष्टीपर्यंत कधी येते, समाजापर्यंत कधी येते तेही आपल्याला कळत नाही. ही ताकद जी आहे, म्हणजे ती म्हणते, ती संकोचते की मला कवयित्री म्हणू नका, पण ते कुठेतरी आपल्या आतमध्ये असतं. आणि ते जर आपण नाकारलं, म्हणजे जर या तिघांनी प्रयत्न केला नसताच तर रुजता हलकेच्या रूपाने आपल्याला स्मिता भेटलीच नसती. आणि मग हे कुणीतरी प्रयत्न करावे लागतात आणि असे प्रयत्न केले तर हे सुंदर शब्द जे आहेत ते अजरामर बनून आपल्या समोर येतात. म्हणजे इतकी घनगर्द व्याकुळता आपल्याला तिच्या कवितेमध्ये भेटते. म्हणजे जेव्हा संत जनाबाई म्हणते की डोईचा डोंगर, डोईचा पदरा आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हा जो तिचा सात्विक आक्रोश होता किंवा सात्विक बंड होतं त्या काळामधलं, तेच आजच्या काळातल्या या कवितेमध्ये आपल्याला भेटतं. तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, असं मुक्ताईनं जर सांगितलं नसतं तर ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी मराठी भाषेला मिळाली असती का? तर याचं उत्तर खरोखर नकारार्थी आपल्याला द्यावं लागेल. संत कान्होपात्राचे अभंग तर आपल्या ओठांच्या वर आहेत. असे अनेक जेव्हा आपण कवितेंच्या रूपानं पाहतो त्यावेळेस त्या परंपरेशी आपण स्वतःला जोडून घेण्याचा प्रयत्न करतो. तिच्या एकाच कवितेचा मी उल्लेख या ठिकाणी करेन, सरांनी सांगितलेला आहे. मी समारोपाकडे जाते आहे. दहा मिनिटाची वेळ आम्हाला प्रत्येकाला दिलेली आहे, त्यामुळे तुम्हीच दहा मिनिटांना प्रत्येकाला असं केलं तर ते पटकन लक्षात येऊ शकतं.
हां, नाही नाही
अर्धा तास झालेले शिंदे सरांचं मत आहे.
नाही नाही ते गांधारीचे चुकलेच हा हा या कवितेचा मी संदर्भ देते आणि या ठिकाणी मी माझ्या विवेचनाचा समारोप करते. गांधारीचे चुकलेच या कवितेतल्या ह्या चार ओळी बघा कशा आहेत. बाई पण उद्ध्वस्त करणारं आंधळं आई पण काय कामाचं, बाई पण उद्ध्वस्त करणारं आंधळं आई पण काय कामाचं, मुलीला उंबऱ्याचं महत्त्व पटवून देताना मुलाला मर्यादा पुरुषोत्तम समजावून सांगता आला तर. हे या कविता संग्रहाचं सार आहे. म्हणजे कविता स्मिताची बरोबर तुम्हाला हळवी वाटेल किंवा खूप आतल्या कोशात नेणारी वाटेल, पण ती कविता पुन्हा तुम्हाला सामाजिक भान देते. ती कविता तुम्हाला पुन्हा सामाजिक भानाकडं, अर्थभानाकडे घेऊन येते. अशा अनेक कविता तिच्या यामध्ये आहेत. म्हणजे खंत ही जी कविता आहे त्यामध्ये बघा ती काय म्हणते, मज कळून चुकले तेव्हा तृष्णेला कुठला अंत, मज कळून चुकले तेव्हा तृष्णेला कुठला अंत, येताना हात रिकामे का गमावण्याची खंत, येताना हात रिकामे का गमावण्याची खंत. म्हणजे नश्वर जीवन आहे, काय आहे त्या जीवनात अर्थ? आपण जेव्हा जगत असतो घ्यावे द्यावे करतो, एकमेकांची उणी दुणी टाळतो आणि ज्या नको असतील त्या गोष्टींच्यावर चर्चा करत राहतो, आणि जो खरा माणूस आहे तो कुठेतरी शोधायचा राहून जातो. म्हणजे प प्रदीप पाटील सर आपल्या कवितेमध्ये म्हणतात, मी वनवन फिरलो आयुष्याच्या काठी आपलेपणाच्या एका श्वासासाठी. त्या कवीला दुसरं बोलायची गरज नाही, अशी एखादी ओळ कवीला सापडत असते. अशा ओळीच्या दिशेने स्मिताचा हा प्रवास चालू आहे. बोलायचं खूपच होतं, पण आपले बरेच लोक बोलणारे आहेत, शब्दप्रभू आहेत.